प्रकाश अना शेंडगे यांच्या नेतृत्वात त्यांनी ओबीसी राजकीय पर्यायाची घोषणा केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात तुमचं मार्गदर्शन घेतलेलं आहे एक ओबीसी नेता म्हणून ओबीसी राजकीय भूमिकेचं तुम्ही स्वागत कराल का असं आहे की तू आज माझ्याकडे ते आले होते आ, काल त्यांची काही मिटिंग झाली जनमोर्चा त्याच्यामध्ये त्यांनी काही ठरवलं तर ते काही मला माहीत नव्हतं ते काय कशासाठी मिटिंग आहे काय मला त्याची काही कल्पना नव्हती आणि त्याने ते काल जाहीर केलं असं त्यांनी मला सांगितलं तर ठीक आहे आता तुम्ही जाहीर केलं आहे तर बघा काय होतंय ते माझी भूमिका अशी स्वतःची तरी अशी आहे आज की आज सगळ्यांनी मिळून जे जा आहे जास्तीत जास्त फोकस जो माझा राहणार आहे तो हे ओबीसीचं आरक्षण कसं वाचवायचं कोर्टातून शासनाच्या माध्यमातून लोकांच्या माध्यमातून ते आरक्षण कसं वाचवायचं हा प्रयत्न आमचा आहे आज सुद्धा हायकोर्टामध्ये बाळासाहेब सराटे यांनी जी काही के केस टाकलेली आहे की या सगळ्या तेली माळीस पोलीस सगळे कुंभी वगैरे जे आहेत यांना ओबीसीच्या बाहेर काढा वगैरे अशी काहीतरी ती केस आहे आज सुद्धा ती केस होती हायकोर्टात आता ती वीस तारखेला ती केस त्यांनी ठेवलेले आणि नाही आज आज आमची केस होती सॉरी मी जर राहते आज आम्ही जे काय आमच्यातर्फे ही जी काही ओबीसीची जी काही केस होती हे जे काही चाललेलं आहे आणि बॅकडोर एंट्रीज असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे आक्रमण होतंय ओबीसीच्या आरक्षणावर त्या संदर्भातली आमची केस होती आज त्याला वीस तारीख त्यांनी दिलेली आहे आणि उद्या जे आहे ते बाळासाहेब सराटेची केस ती परत उद्या लागलेली आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या जातीनाने ओबीसीच्या बाहेर काढा आता या हे सगळं जे आहे एकीकडे ते याच्यावर फोकस करणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही ज्या रॅलीज घेतो त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक असतात बी जे पीचे पण आमदार असतात काँग्रेसचे सुद्धा माझे आमदार किंवा यात मुख्य असतात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा लोक असतात हे सगळे लोक जे आहेत आज एकत्रित सर्व पक्षातले ओबीसीचे लोक जे आहेत एकत्रित जे आहेत या सगळ्या बाबतीमध्ये आरक्षण वाचवण्यासाठी आमच्याबरोबर येत आहेत रॅलीमध्ये बोलत आहेत सहभागी होत आहेत आणि मग अशा वेळेला जर आम्ही मी आम्ही नवीन पार्टीचा जर काही विचार केला तर ही सगळी मंडळी जी आहेत हे काय करणार मग त्याच्यामुळे जे आहे कदाचित जे आहेत वेगवेगळे जे आहेत मतप्रवाह आणखीन वेगवेगळ्या पद्धतीनं व्हायला सुरुवात होईल आणि आज जे ओबीसी जे आहे सगळे एकत्र येत आहेत तिथे कुठे खंड पडेल का याचासुद्धा विचार करायला हवा त्यामुळे आज मी स्पष्ट सांगू इच्छितो आज आमचा संपूर्णपणे आमचा फोकस माझा फोकस सर्व पक्षांचे सहकार्य घेऊन सरकार सरकारमध्ये सुद्धा पक्षाच्या मध्ये जे ओबीसी असतील किंवा आमची बाजू मांडणारे लोक असतील त्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन हे ओबीसीवरचं आक्रमण थांबवणं याला जास्तीत जास्त जे जा आहे आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे फ्रेश दिला पाहिजे फोकस त्या विषयावर करायला पाहिजे अशी माझी भावना आहे बाकी लोकशाही आहे मग ते कुणाला काय करायचं आहे कुणाला काय करायचं त्याला मी काही विरोध करू शकत नाही आपण ओबीसीचं मी सांगितलं ना लोकशाही आहे ज्यांना जे जे काही करायचं आहे ते करू शकतात परंतु माझं स्वतःचं मत असं आहे की आज जास्तीत जास्त पूर्ण ताकद सर्व पक्षातल्या ओबीसी आमदार असतील नेते असतील त्यांची ताकद ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं उभी करणं गरजेचं आहे त्यासाठी ह्या सगळे ज्या आपल्या आमच्याबरोबर अनेक आमदार वगैरे येतात नेते येतात त्यांना बरोबर घेऊन आपण लढाई पुढे न्यायची याच्यावर माझा सगळा त्यामुळे कुठेतरी ओबीसी नेते पुढे नेक्स्ट मोठ्या प्रमाणात विकोरले पुढे त्याच्यावर उत्तर दिलं मी सर आणि मी माझं मत काय ते पण सांगितलं आपण जर बघितलं तर नाभिक समाजाबाबतचं जे वक्तव्य होतं ज्यावर ना थोडस त्यावर काय स्पष्टीकरण नाभिक समाजाचे नेते त्यांनी दिलेला आहे त्यांनी तुमच्या पाठीशी नेमकं काय घडलं होतं तुमच्याकडं नाही काय असं आहे की मी ज्या वेळेला भाषणावर उभा राहिलो ते अर्थातच हे आपलं कर्पुरी ठाकूर हे नाभिक समाजाचे होते त्यांनासुद्धा भारतरत्न वगैरे मिळाले ह्या सगळ्यांचा गोष्टींचा उल्लेख झाला आणि नेमका त्याच दिवशी काही तास, तास अगोदर माझ्याकडे एक आ, मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाविक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने म्हणून मराठा समाजातले तिथले लोक त्या गावातले लोक गावा लो, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या या नाभिकाच्या दुकानावर कुणीही जायचं नाही केस कापायला म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा तर आठवतन काढावं लागेल जायचं नाही तर मी म्हटलं हे असं कसं उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं म्हणजे नाभिक समाजाने की तुम्ही आमच्या अशा बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाविक तिथल्या नाविक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार तर मग तुम्ही काय करणार मग काय एकमेकांचे केस कापत बसणार त्या गावापुरचा हा प्रश्न होता आणि नाविक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये त्याचा उलट परिणामसुद्धा होऊ आता आतासुद्धा जे आहे मी अनेकांनी जे आहे त्यांचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे ते आलेली आहे आत्तासुद्धा जे आहेत ते दत्तात्रय अनारसे जे आहेत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतो तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये म्हटलेलं आहे ते सगळं सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहते यानंतर तुमच्या हे वक्तव्य त्यानंतर झालेल्या वादानंतर धरांगी म्हणतात की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर धरांगे काय धरांगे धरांगे ना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा छगान भुजबळ या मुं, ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत पंचवीस वर्ष निवडून येऊ दोन वेळा महापौर झाला आणि दोन वेळा आमदार सुद्धा झाला आणि त्याच्यानंतर एवढेला सुद्धा चार वेळा आमदार झाला तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय तू अगोदर उभा राहा नीट हा उगीच काहीतरी आणि तो सुद्धा जो आहे धरंगे हा आमच्यामध्ये भूत पाडण्यासाठी कधी म्हणजे मी धरून धनगरांची बाजू लढणार आहे कधी म्हणणार आम्ही नाविक समाजाची बाजू लढणार आहे अरे तू तर आमच्या धनगर समाजावर आमच्या नाविक समाजावर त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात ते थांबाव अगोदर खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर तू ओबीसी समाजामध्येच तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललं आहे ते तू मागे घे ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू सर कॅबिनेट काही चर्चा काही नाही या विषयावर चर्चा नाही काही झाली नाही काही झाली असते तर मी बोललो होत आहे मंत्रालयाच्या आवारामध्ये की करावी लागते मला काही ऐकलेलं नाही मला काही माहिती आहे आणि माझ्या मला ज्या गोष्टी माहिती त्या प्रश्नाची मी उत्तर देईन सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्या तुम्ही इतर लोकांकडून घ्या मंत्रालयामध्ये प्रवेश द्यायचा की नाही कुणाच्या हातात आहे कुणाच्या ताब्यात असत मंत्रालय मंत्रा जेडी वगैरे कोण असेल सर्व कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुमच्या नाही माझ्या राजीनाम्याबद्दल काहीही चर्चा झालेली नाही काल आणि झाली असते तर मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं नाशिक जिल्ह्याचं आपण त्या सगळ्या पूर्ण उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व आले काळापासून तुम्ही म्हणता कधी नाशिक जिल्ह्याचं कधी उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्राचं नक्की पुण्याचं असं म्हटले मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे तो तुमचा भाग येतो म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारला नाही तुम्ही मंत्रालयासारखं उत्तर दिलं असतं काय पाहिजे नारायण राणे म्हटले मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे अशा पद्धतीच्या ऑक्त्या मी काय ऐकलं नाही ते <laughs> मला मी सध्या बघतो म्हणजे ओबीसी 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 वाचतही नाही काही ऐकतही नाही नाभिक समाजाच्या आपल्या वक्तव्यानंतर जरंगे असंही म्हटले की ना, नाभिक समाजाचा हा अपमान झालेला आहे तर त्याबाबत दुजबळांनी माफी घरा मागायला आली नाही ठीक आहे आता मी सांगितलं उलट सगळे जे आहेत नाभिक समाजाचे महामंडळ जे आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत ते सांगतात की दुजबळांचा बरोबर होतं भुजबळांचं काही चूक नाही भुजबळ कधी काही ना मराठ्यांच्या विरुद्ध बोलत ना नाविकांच्या विरुद्ध बोलत ते एका नाविकावर त्या गावाने बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात त्यांनी केलेलं ते स्टेटमेंट होतं त्यामुळे तो प्रश्न आता सगळ्यांना माहिती झालेला आहे आणि बाकी जे आहे जनांगेच्या बाब बाबतीत मी म्हणालेलो आहे की तुम्ही तुम्हाला एवढा धनगरांचा आमच्या नाविकांचा तो इतरांचा पुळका जर येत असेल तर आमच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला सगळा घालू नका आमचं आरक्षण वाचवा त्यासाठी काय केलं मग आम्ही खरं समजू की तुम्ही खरोखरच ओबीसीच्या पाठीमागे उभ्यात एकीकडे एक एक त्यांचं सगळं आरक्षण खायचं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि दुसरीकडे तुम्हाला त्याचा कुडका येतो म्हणून सांगायचं की मी त्यांची लढाई लढणार आहे त्यांचं आरक्षण सगळं तुम्ही घेऊन बसणार आणि मग त्यांची लढाई काय लढणार तुम्ही चला मी समाजाशी कुठे तोड मी सरकारनं आतापर्यंत ज्या ज्या सरकार झाले ज्या ज्या पक्षांनी इथं बोलले सर्व पक्ष मिटिंगमध्ये सर्व पक्ष मिटिंगमध्ये की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या हे सगळ्या पक्षाचे नेते बोलले सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते बोलले सरकार पक्षातले लोक बोले तेच मी बोलतोय की हे असं करा आता जे काय होत आहे जरांगे जे म्हणतोय की ओबीसीतच आरक्षण पाहिजे त्याला माझा विरोध आहे आणि सर्व पक्ष ने जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या देवगीची मीटिंग जी असते अजितदादा पवारांकडे ती पक्षाच्या सर्व आमदारांची मीटिंग असते त्या मिटिंगमध्ये जे आहे साधारणपणे लोकांची कुठची काही कामं असतील काही अडचणी असतील त्याचा ओहापोह केला जातो ते सगळं त्यांना माहिती आहे त्यांना काय सांगायचं सा। राजीनामा तर त्यांना दिलेलाच त्यांच्या त्यांच्या विचार नाही नाही ना, काय करायचं आहे परत परत राजीनामा काय राजीनामा सगळ्यांच्या हातामध्ये आहे कधीही त्याच्यावरती ओके म्हणून सही करू शकतात घालू शकतात आमची काय सांगू मी तुम्हाला पण धन्यवाद माझ्या काळजी माझी एवढी काळजी घेता माझ्या राजीनाम्याची त्याबद्दल अभ्यास